दिनांक 1 जूनला राजधानी दिल्लीत इंडिया आघाडीने बैठक बोलावली आहे. परंतु एकीकडे बैठकीची तयारी सुरू असताना तृणमूल काँग्रेसच्या ममता बॅनर्जी यांनी बैठकीला अनुपस्थित राहणार असल्याचं सांगितलं, तर दुसरीकडे uddhav thackeray, sharad pawar विदेशात असल्याने ते उपस्थित राहणार का असा प्रश्न अनेकांकडून विचारला जात आहे. पण इंडिया आघाडीच्या या बैठकीत पुढील रणनीती ठरणार असल्याचं बोललं जात असताना आघाडीतील मित्र पक्षांनी बैठकीला दांडी मारणं याचा नेमका अर्थ काय? इंडिया आघाडीत अंतर्गत फुटीचं चिन्ह दिसण्यामागची कारणं काय? ममता दिदी, ठाकरे, पवार हे अनुपस्थित राहण्यामागे नेमकं कारण काय आहे? या बैठकीने इंडिया आघाडी काय साध्य करू पाहत आहे? अशा सर्व गोष्टी आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहेत सानिका चव्हाण. ऑक्टोबर 2023 मध्ये इंडिया आघाडीची स्थापना झाली. ती केवळ भाजपचा विजयरथ रोखायचा आणि घराणेशाहीचं मजबूतीकरण करायचं या उद्देशाने. दरम्यान लोकसभा निवडणुकीत पराभव होणार असल्याचं दिसू लागल्यामुळे आघाडीतील नेत्यांची आतापासून फुटीची तयारी सुरू झाली आहे असं राजकीय विश्लेषक सांगतात. एकीकडे लोकसभा निवडणुकीची प्रक्रिया देशभरात पूर्ण होत आली आहे. आता केवळ मतदानाचा शेवटचा टप्पा बाकी आहे आणि मग 4 जूनला मतमोजणी होऊन निकाल जाहीर होणार आहे. तसं पाहायला गेलं तर 2024च्या लोकसभा निवडणुकीच्या निकालाची भारतातील 140 कोटी जनतेसह राजकीय विश्लेषकांनाही उत्सुकता आहे. पण दुसरीकडे इंडिया आघाडीत निकालाआधीच धाकधूक वाढल्याने बैठकीचं आयोजन करण्यात आलं आहे. या बैठकीसाठी आघाडीतील 28 पक्षांना निमंत्रण देण्यात आलं आहे. शेवटच्या टप्प्यासाठी मतदान होत असताना आघाडीची बैठक ही महत्त्वाची मानली जाते. पण अशा वेळी ममता बॅनर्जी यांनी बैठकीला येणं टाळलं आहे. यामागे त्यांनी बंगालमध्ये आलेल्या वादळाचं कारण दिलं असलं तरी प्रत्यक्षात जागा वाटपावरून ममता यांच्या तृणमूल काँग्रेस आणि काँग्रेसमध्ये मतभेद झालेले संपूर्ण देशानं पाहिलं आहे. तर दुसरीकडे अरविंद केजरीवाल यांना सर्वोच्च न्यायालयानं दिलेला जामीन 1 जूनला संपत आहे, ज्यामुळे 2 जूनला केजरीवाल यांना पोलिसांसमोर हजर व्हायचं आहे. त्यात मागे अरविंद केजरीवाल यांना एका पत्रकारांनी प्रश्न विचारला की राहुल गांधी यांचं नाव पंतप्रधान पदासाठी समोर आलं तर तुम्ही ते स्वीकारणार का? त्यावर केजरीवाल म्हणाले, इंडिया आघाडीमध्ये यावर कोणतीही चर्चा झालेली नाही. लोकसभा निवडणुकीचा निकाल समोर येऊ द्या, नंतर आम्ही निर्णय घेऊ, असं केजरीवाल म्हणाले. एका अर्थी केजरीवाल यांनी राहुल गांधींना पंतप्रधान म्हणून स्वीकारणार का या प्रश्नाचं उत्तर देणं टाळलं होतं. त्यामुळे एकीकडे एनडीए विक्रमी बहुमतांनी विजयी होत सलग तिसऱ्यांदा सरकार स्थापन करणार, narendra modi हेच भाजपचे पंतप्रधान असतील असं राजकीय विश्लेषक सांगत आहेत. तर दुसरीकडे विरोधकांची आघाडी मात्र पंतप्रधान पदाच्या उमेदवाराचे नाव जाहीर करायला कचरत आहे. कारण नाव जाहीर झालं तर सत्तेसाठी एक झालेले विरोधक फुटण्याची काँग्रेसला भीती वाटत आहे. तशा आशयाची विधानही काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी मागे केलं होतं. या सगळ्यात लोकसभा निवडणुकीच्या निकालाबद्दल बोलताना राजकीय विश्लेषक म्हणतात की दक्षिणेत भाजप अपेक्षेपेक्षा चांगली कामगिरी करणार आहे. पश्चिम बंगालमध्येही भाजप 2019 पेक्षा जास्त जागांवर विजयी होणार असल्याचं मानलं जातं. गुजरात, मध्य प्रदेश, राजस्थान, उत्तर प्रदेश हे जे भाजपचे पारंपरिक गड आहेत तिथे भाजपच्या जागा कमी होण्याचं काहीच कारण नाही. किंबहुना उत्तर भारतातील सर्वच राज्यांमध्ये भाजप अपेक्षेपेक्षा कितीतरी जास्त जागांवर विजयी होईल असं म्हणता येईल. त्यामुळेच इंडिया आघाडीच्या बैठकीला 28 पक्षांमधील किती नेते उपस्थित राहतात हे पाहणं उत्सुकतेचं आहे. गेल्या वर्षी देशभरातील 28 विरोधकांनी भाजप विरोधात इंडिया आघाडी स्थापन केल्यानंतर भाजपचा पराभव करायचा या हेतूने काँग्रेसचं नेतृत्व त्यांनी स्वीकारलं होतं आणि नेतृत्व स्वीकारण्यास अनुकूलताही दर्शवली होती, ज्यात समान किमान कार्यक्रमावर भर देण्यात आला. यात प्रामुख्यानं सर्व विरोधी पक्षांनी एकत्र यायचं आणि सत्ताधारी भाजप विरोधात टीका करायची, त्यासाठी माध्यमांना मुलाखती द्यायच्या हाच त्यांचा कार्यक्रम राहिला, ज्यामुळे ठोस काही निष्पन्न झालं नाही. त्यात एकीकडे भाजप 2029च्या निवडणुकीच्या तयारीला लागलेली असताना विरोधक उणीधुणी काढण्यात धन्यता मानत आहेत. जानेवारी महिन्यात जेव्हा जागा वाटपाचा मुद्दा ऐरणीवर आला तेव्हा आघाडीतील पक्षांची मानसिकता स्पष्ट झाली. तृणमूल काँग्रेसच्या ममता बॅनर्जी यांनी काँग्रेससाठी पश्चिम बंगालमधील एकही जागा देण्यास नकार दिला, तर अरविंद केजरीवाल यांनीही पंजाबमध्ये काँग्रेसला सोबत घेण्यास नकार दिला. बिहारमध्ये नितीश कुमार यांनी आघाडीच्या स्थापनेसाठी पुढाकार घेतला होता, पण राहुल गांधींनी भारत जोडो यात्रेच्या माध्यमातून अन्य पक्षांना गृहीत धरायला सुरुवात केल्यामुळे नितीश कुमार भाजपामध्ये दाखल झाले, जो इंडिया आघाडीसाठी मोठा धक्का होता. महाराष्ट्रातही uddhav thackeray यांनी फार काही वेगळं केलं नाही. सांगलीची जागा ही काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखली जात असतानाही त्यांनी परस्पर तिथे उमेदवार दिला. हे केवळ एक उदाहरण. तसंच पवार ठाकरे संघर्ष काही प्रमाणात पाहायला मिळाला. त्यात पवारांनी ठाकरेंच्या विरोधात विधानं करून ठाकरेंची सहानुभूती कमी करण्याचा प्रयत्न नुकताच केलेला आपण पाहिलाच असेल. त्यात मल्लिकार्जुन खरगे, sharad pawar यांच्यासारखे ज्येष्ठ राजकारणी इंडिया आघाडीत असूनही त्यांना जनमताचा कानोसा घेण्यात अपयश आलं. म्हणूनच काँग्रेस देशभरात सर्वत्र उमेदवार देऊ शकली नाही, तर शरद पवारांना 3.5 जिल्ह्याचे नेते अशा टीकेला सामोरे जावं लागलं. त्यात पवार यांच्या बालेकिल्ल्यात त्यांची कन्या सुप्रिया सुळे यांचंच भवितव्य पणाला लागलं आहे. त्यामुळे घराणेशाही टिकवण्यासाठी आणि आपापला मतदारसंघ राखण्यासाठी ही सगळी धडपड इंडिया आघाडीकडून केली जात आहे. त्यामुळे भाजपच्या पराभवासाठी एकत्र आलेले विरोधक लोकसभेच्या निकालानंतर एकमेकांच्या उरावर बसून आपापल्या राज्यात एकमेकांच्या विरोधात उभे राहतील असं चित्र आहे. केजरीवाल यांनी तसे संकेतही दिले आहेत. 4 जूनला निकाल जाहीर झाल्यानंतर विरोधी पक्ष एकमेकांच्या डोक्यावर खापर फोडताना दिसून येतील. तरी नक्की काय होतं हे 4 जूनला कळेलच. तरी हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी MahaMTBच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि Facebook पेजला लाईक करा. धन्यवाद.